दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील ब्रह्मदेव यात्रा महोत्सवाची सांगता कुस्ती आणि कन्नड सामाजिक नाटकानं झाली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड इथं सालाबादप्रमाणे यंदाही श्री गुरु ब्रह्मदेव यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तैलाभिषेक, रुद्राभिषेक, नंदीध्वजांची मिरवणूक आदी उपक्रम राबवण्यात आले. शेवटच्या दिवशी कुस्ती आणि कन्नड सामाजिक नाटकानं यात्रा महोत्सवाची सांगता झाली. यावेळी निवृत्त P S I Suresh Kothe, Parappa Birajdar, Pandit Bulgunde, Siddhappa Vadre Guruji, Bajirao Bulgunde, Ramchandra Birajdar, Malkari Bulgunde, Gurappa Bulgunde, Amsiddh Bulgunde, police Patil Amsiddh Salgare, Laxman Bansode, Irayya Swami यांची उपस्थिती होती. नाटक उद्घाटन प्रसंगी महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, नागेंद्र कोगनुरे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णप्पा सतुबर, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, वीर लोंढे, उमेश मळेवाडी यांच्यासह अन्य मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.